जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव व घटस्थापनेच्या सर्व माता भगिनींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं लाईव्ह करायला किंवा व्हिडिओ करायला खरंच वेळ नाही आहे मला, इतकी कामं आणि फार उशीर होतो घरी यायला, मग दमून गेलेली असते, थकलेली असते आणि मग नाही होते. तर त्यामुळं बरेच माझा जो चाहता वर्ग आहे तो काळजीत असतो, कारण माझे व्हिडिओ आले नाही की माझ्या विरोधकांना त्याची जास्त काळजी असते आणि मग ती लोकं त्याचं काहीतरी आपलं अफवा करत असतात, त्यांना कंटेन हवं असतं ना, ते असं त्यांना <laughs> विषय भेटून जातो. त्या हरकत नाही. माझे जे समर्थक आहेत त्यांना मी सांगेल की अजिबात काळजी नसावी, मी अगदी सुखरूप आहे, व्यवस्थित आहे आणि छान मजेत आहे, काम करतीये छान, अगदी कामाला वेग आलाय म्हणायला हरकत नाहीये. कामं खूप वाढली आहेत आणि कामं करावी लागेल. खरं आत्ताचा जो विषय आहे किंवा आत्ता जे मला लाईव्ह मी आली आहे ज्या विषयासाठी, तो विषय म्हणजे असा की आपण बघतोय, आपण आपल्या देशामध्ये मला असं वाटतं ही पूर्वी काळापासून चालत आलेली परंपरा म्हणता येणार नाही, कारण माझ्या छत्रपतींनी कुठेतरी ती मोडीत काढली होती. परंतु मुघलाच्या काळात जे होतं ना, महिलांचा अनादर करणे, महिलांचा अपमान करणे, महिलांना पावलोपावली लज्जास्पद वागणूक देणे, तेच आत्ताच्या काळामध्ये आपण कुठेतरी बघतोय. अगदीच दैनंदिन जीवनामध्ये तर अगदी प्रत्येक क्षणाला त्याचा अनुभव येतोय. आणि त्यामध्ये माझ्या जर सारखी जर चळवळीतली स्त्री असेल तिला तर अगदी खूप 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 भोगावं लागतंय. ज्या स्त्रीला तुम्ही पावलोपावली अपमानित करताय, गलिच्छ बोलताय, घाणेरडं बोलताय, त्याच स्त्रीचा याच देशामध्ये या नवरात्रीमध्ये आहे ना 9 दिवस तिला पूजल्या जातो. हा माझा देश आहे, हा माझा देश आहे. मग ती कुठलीही स्त्री असो, तुमची बहीण असेल, बायको असेल, आई असेल, आजी असेल, मावशी असेल, तिचे अनंत रूप आहेत, पण ती स्त्रीच आहे ना. परंतु तिच्या त्या स्त्री जातीला मात्र तुम्ही लोक कलंकित करत असता आणि या 9 दिवसामध्ये मात्र ती तुम्हाला पावन व्हावी, तिचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा, त्याच्यासाठी अगदी पायामध्ये चप्पल घालणार नाहीत 9 दिवस, अगदी कडक उपवास करतील, 9 दिवस नित्यनेमाने मंदिरामध्ये जाऊन तिचं दर्शन घेतील. परंतु तुम्ही घरातल्या त्या देवीला जी 12ही महिने तुमच्या संसारासाठी झटत असते, मग ती आई असू दे, मुलगी असू दे, बायको असू दे, बहीण असू दे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते.
तुम्ही खरंच तिला सपोर्ट करता का आणि तिला मान सन्मान देताय का? तर तुमचंच उत्तर तुम्हाला मिळेल, नाही. मग ती मंदिरातली देवी कशी तुम्हाला पावेल हो? ती अंबाबाई कशी पावेल? कारण तिचाच अंश असलेली स्त्री, त्या स्त्रीत्वाचा तुम्ही अपमान करताय. मग ती मंदिरात बसलेली तरी कोण आहे? तोही आमचाच अंश आहे ना, आम्ही तिचाच अंश आहे. त्या घरातल्या स्त्रीला, त्या घरातल्या अंबिकेला तुम्ही मान सन्मान देत नाही, ती मंदिरातली कशी पावेल तुम्हाला? नाही पावणार. त्यामुळं अगोदर समाजामध्ये आणि घरामध्ये त्या स्त्रीला सन्मान द्यायला शिका. मंदिरातली तुम्हाला पावेलच, लक्षात घ्या. बघतोय दररोजच्या केसेस ज्या बघते ना मी, कुणी आईला नीट वागणूक देत नाहीये, कुणी बायकोला नीट वागणूक देत नाहीये, कुणी बहिणीला नीट वागणूक देत नाहीये, मुलीने मनासारखं केलं म्हणून मुलीला कुणी वागणूक देत नाहीये नीट, तिला मानसन्मान देत नाहीये. म्हणजे काय तर एकंदरीत तिने प्रत्येकाचं ऐकायला हवं. माहेरी असते तेव्हा आईवडिलांचं ऐकायला हवं, सासरी असते तेव्हा सासरच्या लोकांचं ऐकायला हवं. तिचं अस्तित्व आहे की नाही? आणि समाजामध्ये काम करते त्यावेळेला समाजाचं ऐकायला हवं. तिला स्वातंत्र्यच नाहीये. अरे ही सृष्टी जी चालली ना, ती ती चालवतीये, लक्षात घ्या. 9 ग्रह आहेत, मी वारंवार सांगत असते बरं का. 9 ग्रह आहेत, जे ग्रह आहेत ना ते या अंतराळामध्ये जे फिरतायत 9 ग्रह, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ. परंतु या 9 ग्रहामध्ये, राहू केतू, या 9 ग्रहामध्ये एकमेव ग्रह आहे जो पृथ्वी. आणि हा पृथ्वी ग्रह, आपण पृथ्वी हा नाही म्हणू शकत, ही पृथ्वी म्हणजेच काय आहे, तिचा उच्चार जो आहे तो स्त्रीलिंगी आहे. बघा ना, आपण ह्या बाकीचे जे 8 ग्रह आहे त्यांचा उच्चार हा पुल्लिंगी आहे, परंतु पृथ्वी याचा उच्चार, पृथ्वी या ग्रहाचा उच्चार हा स्त्रीलिंगी आहे. आणि या पृथ्वीवर या 9 ग्रहांपैकी ही एकमेव पृथ्वी आहे की तिच्यावर सजीव निर्माण झालेली आहे, जीव निर्माण झालेली आहे. म्हणजे काय, तर या सृष्टीची चालकच ती आहे, तो नाहीये बरं का, ती आहे. आणि तुम्ही तिला पावलोपावली अपमानित करताय, तुमचा पुरुषार्थ दुखवल्याच जातोय. म्हणजे काय आहे माहिती का तुम्हाला? असं वाटतं आमची संख्या किती आहे, म्हणजे 9 ग्रह, 9 ग्रहांमध्ये ज्याचा उच्चार पुल्लिंग येतोय ते म्हणजे 8 ग्रह, आणि 8 ग्रहामध्ये एकटीच स्त्री आहे.
आणि त्याच्यावर तिचं अस्तित्व आहे, लक्षात घ्या. तुमचं अस्तित्व आहे त्याच्यावर, तुमचं अस्तित्व आहे तिच्यावर. ह्याचा कुठेतरी मला असं वाटतं पुरुषार्थ तुमचा दुखावल्या जातो नाही का? पण विचार करा, तिच्याशिवाय काहीच नाही. हा, तिच्याशिवाय, तिच्या अस्तित्वाशिवाय काहीच नाही. ती नाही ना कुठेच काही नाही. हा, प्रत्येक ठिकाणी ती लागतीये, प्रत्येक ठिकाणी. ही सृष्टी अपुरी आहे तिच्याशिवाय. त्यामुळे तुम्ही तिला कितीही अपमानित केलं, तुम्ही तिला कितीही चुकीचं बोलण्याचा प्रयत्न केला, तुम्ही तिला कितीही तिने हरावं, तिने झुकावं, तिने तुमच्या मनासारखं वागावं असं तुम्हाला वाटत असेल ना, नाही होणार आहे ते, बरं का. तिने ज्या वेळेला ठरवलं ना, विध्वंस करून ठेवेल ती. हा, तिचाच अंश आम्ही आहोत स्त्रिया. हा, प्रत्येक स्त्री. त्यामुळं नका रे, नका कुठल्याच स्त्रीला वाईट बोलू नका. विकृत बुद्धीचे लोक आहात तुम्ही. आणि आत्ता जे काय घडत चाललंय ते तर खरंच म्हणजे हा शिवछत्रपतींचा, शिवरायांचा महाराष्ट्र नाहीच आहे याची पावलो पावली अगदी प्रत्येक क्षणी जाणीव होतीये त्याची, प्रत्येक क्षणी. पण हरकत नाहीये. चला, सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या हितचिंतकांना, <laughs> शुभचिंतकांना, ज्यांना फार काळजी असते, गायब झाली, पळून गेली आहे, पळून जायला कुणा कुठे पळून जाणार आहे? दोन लेकी आहे छान, मला काही नवरा नाही की त्याला सोडून पळून जाईल, बरोबर ना? पळून कुणाला भिवून जात असतात? नवऱ्याला सोडून, सासरला सोडून नाही. ना मी सासरी आहे ना मी माहेरी आहे, मी स्वतंत्र माझ्या लेकींना घेऊन जगते, त्यामुळं मी पळून कधीच जाणार नाही गं बायांना. नका काळजी करू का तुम्ही. तुम्हाला सुद्धा नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या आई जगदंबेचरणी प्रार्थना करेल की तुमच्या बुद्धीमध्ये जरा थोडीशी तिने चांगले विचारांची देणगी तुम्हाला द्यावी या नवरात्रोत्सवामध्ये, कुठेतरी तुमचे विचार चांगले व्हावे. फार फार गलिच्छ विचार आहेत ग मावल्यांनो तुमचे. सुधरा सुधरा, तुमचा विध्वंस तुम्ही तुमच्या हाताने करताय. तुमचं जे काय आहे ना ते जगापुढं अगदी असं खुलं केलेलं आहे तुम्ही. हां, आणि तुम्हाला असं वाटतं जगाने ते स्वीकारलंय. नाही ग, चार टवाळकी येऊन तुमच्या इथं ते काहीतरी माझा विरोध करताय म्हणून तुम्हाला डोक्यावर घेतायत, याचा अर्थ तुम्हाला जगाने तुमचे विचार स्वीकारले हे बिलकुल होत नाही, बरं का. माझे विरोधक आहेत ते नक्कीच तुम्हाला समर्थन देणार, हो, कारण त्यांना बरं वाटतं माझ्याबद्दल चुकीचं बोललं की.
पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही योग्य आहात, याचा अर्थ असा नाही की तुम्ही जे करता ते बरोबर आहे, अजिबात नाही. मी वारंवार एक सांगेल की त्याला घाबरा, त्याच्याकडं मोजमाप चालू असतं. हा आपला समज आहे की मला कोणी बघत नाही, नाही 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 नाही, फार चुकीचा आहे हा समज. त्याच्याकडे मोजमाप चालू असतं. त्यामुळं कर्म असे करा ना की ज्या वेळेला कोणी म्हणेल ना तुझ्या कर्माचे फळं तुला मिळतील, त्यावेळेला ते चांगलेच मिळले पाहिजे. हां, कुणी जर बोललं ना तुझ्या कर्माचे फळं तुला भेटतील, तर ते चांगलेच मिळाले पाहिजेत तुम्हाला, वाईट नाही. म्हणून कर्म चांगले करा. माझं सुख तुमच्या डोळ्यामध्ये खुपतंय, माझी प्रगती तुमच्या डोळ्यामध्ये खुपते, माझं काम तुमच्या डोळ्यामध्ये खुपतंय, हो माझं अस्तित्व तुमच्या डोळ्यामध्ये खुपतंय. तर मला असं वाटतं माझं अस्तित्व, माझं काम तुमच्या डोळ्यामध्ये खुपण्यापेक्षा ना बाई गं, मी तुमच्या कुठल्याच वाटेला नाही आहे. तुम्हाला तुमचे मार्ग मोकळे आहेत. चांगलं काम तुम्हीही करा ना की समाजाने तुम्हाला स्वीकारलं पाहिजे. तुमच्या समाजाने जाऊ द्या हो, आत्मा परमात्मा असतो. मी वारंवार सांगत असते, आत्मा परमात्मा असतो. तुमच्या आत्म्याने तुम्हाला ग्वाही द्यायला हवी की तू बरोबर आहे. जसा माझा आत्मा मला सांगतोय, मला कोण काय म्हणतं मी अजिबात लक्ष देत नाही, पण मला माहिती आहे माझा हेतू, माझे जे उद्दिष्ट आहे ते चुकीचे नाही आहे, माझा हेतू आहे तो चुकीचा नाही आहे. मला कुणाला इजा पोचावी, मला कुणाला तरी खाली ओढायचंय, मला कुणाला तरी नाही, चुकीच्या भूमिकेच्या विरोधात असते मी अगदीच. मग तो कुणीही असू देत, कुणीही असू दे, कुणी किती मोठा पदावर असू दे तो, ना तर किती पैशावाला असू दे, ना त्याच्या मागे किती करोडोनी मॉप असू दे, मला फरक पडत नाही. मी अशीच आहे आणि अशीच जगणार, अशीच वागणार आणि असंच माझं आयुष्य मी कडेला नेणार. मी खोटं वागू शकत नाही, मी खोटं जगू शकत नाही, मी खोट्या लोकांचं समर्थन करू शकत नाही, मी खोट्या लोकांना साथ देऊ शकत नाही. हां, जिथं चुकत असेल ना मी तिथं नक्की, जिथं तुम्ही अडचणीत असाल ना, काही संबंध नसला तरी मी तुमच्यासोबत उभी राहत असते की नाही या व्यक्तीला माझ्या सपोर्टची गरज आहे. पण तुम्ही मात्र इतक्या विकृत बुद्धीचे लोक आहेत रे बाबांनो, या यूट्यूबवरचे काय दोन चार, अरा रा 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 देवा. पण तो आहे, त्याच्याकडे मोजमाप चालू आहे. हां, काल हाणला एकाला म्हणे नाशिकला कोणीतरी. तर काय माहिती का, तुम्ही कर्मच चांगले करा रे, तुम्ही कर्म खरंच चांगले करा, वाईट करू नका, वाईट चिंतू नका. हां बरं का. बाकी आपलं तुमचं जे असतात ते अफवा पसरवत राहत जा, त्या अफवा असतात <laughs> त्याच्यामध्ये सत्यता काही. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.